दोन्ही पालख्या पुण्यामध्ये आलेल्या आहेत आणि या पुण्यामध्ये पालख्या आल्यानंतर अनेक पर्यटक म्हणून अनेक पर्यटन स्थळं जी आहेत पुण्यामधले त्या ठिकाणी महिलासुद्धा आलेल्या आहेत. आज आपण एक पस्तीस वर्ष वारी ज्या करतायत तर त्या आजींशी आपण संवाद साधणार आहोत. नेमकं त्यांची प्रेरणा काय आहे, ऊर्जा काय आहे, हे सगळंच आपण जाणून घेणार आहोत. आजी, कुठून आलाय तुम्ही, तुमचा परिचय सांगा.
मी यवतवरून आली आहे.
हां, काय नाव?
यवत दौंड तालुका, जिल्हा पुणे.
बर, नाव?
कासाबाई किसन शिंदे, राहणार यवत, आडनाव शिंदे.
बर. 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 कित कित कितवं वर्ष आहे?
आनंदात आलेलं आहे. आता ही जवळजवळ पस्तीसावं वर्ष वारीचं आहे. आनंदाने वाऱ्या गेल्या, कधी त्रास सुधीन झाला नाही.
बर, तब्येत कशी आहे काय?
तब्येत लई चांगली, तब्येतीला कधी काय झालंच नाही.
बर, घरी कोण कोण असतंय काय?
घरी दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे, दोन सुना आहेत, तीन नातू आहेत, तीन नाती आहेत.
हम्म. बर. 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 बर.
आनंदात सगळं आहे.
मग तुमचं घरच वारकरी कुटुंब आहे का तुम्ही सुरुवात केली का?
नाही, आम्ही दोघं उभा इथंच, बाकी मुलं नाही अजून.
बर.
आता थोरला मुलगा येतोय, तीन वर्ष झालं, पण आमदा काय तो आला नाही.
हां, मग तुमच्या घराण्यात आधीपासून होती परंपरा?
नव्हती,
बर.
आजीनेच वळण लावले.
आम्ही उभायचंच झालो, आम्हीच वळ उभायचं वळण लावले.
बर. बर.
पण आता मुलगा करील आणि सुनबाई पण म्हणती मा तुमच्या मागं मी जाते.
म्हणतायत.
हो, आनंद आहे त्यांना म्हणायचा थोरल्या सुनबाईला.
बर. बर.
तो त्या पसंत बोलतात. मग आता त्या येतील का न येतील मग त्यांच्या मनावर आहे आता. पण त्या म्हातारी जाती तो पण मी जाणार नाही.
बर. आता तुम्ही कोणत्या दिंडीत आहे काय?
मी तुकाराम महाराजांच्या दिंडीत आहे.
तुकाराम महाराज.
तुकाराम महाराजांच्या.
हो, आमच्या गावाहून येतात ना, मुक्कामच आमच्या गावावर आहे त्यांचा.
बर. हां हां बर. आजी, आता खरं आठवणं अवघड आहे, पण पहिली दिंडी आठवते का तुम्हाला? पहिली.
पहिली दिंडी लहानपणाची जर आठवली तर पंचवीस माणसापासून दिंडी चालू होती.
हां हां
तर किती माणसं होती खांद्यावर तर दिंडी घेऊन जायची. आता एक ह्याच्यात निघाल्यात बैल घेऊन, नाही तर दिंडी कशा होती खांद्यावर चाललेली ती सुद्धा मला आठवते.
हां हां. तुम्ही तुम्ही पहिल्यांदा दिंडीत आला होता ते आठवतंय का?
हो,
काय होतं वातावरण, कसं होतं?
आता वातावरण काय होतं ते, एवढ्या दिंड्या होत्या का एवढं काय होतं.
हां
आता दिंडी किती झाली या.
हां.
आमची उशारा दिंडी तर आम्हाला दोनशे साठ नंबर दिंडीचा लागलाय, दोनशे साठ.
दोनशे साठ. हां.
म्हणजे इतक्या किती वाढत गेलं, वाढत गेल्यामुळं म्हणजे आनंद किती
हम्म. बरोबर. नाही, तीस पस्तीस वर्ष म्हणजे खूप मोठा काळ आहे.
काय
आता वारीत काय काय बदललंय तुम्हाला वाटतंय?
आता काय किती जरी बदल होणार आहे.
हां.
आमच्या काळामध्ये कोण आहे किंवा नाही, इतका आनंद आता म्हणजे नाही ती व सगळं हे झालेलं आहे, बदल झाला आहे अख्खा आनंद आहे ब आता.
हम्म, हम्म. बरं बरं. आता मग एवढं सगळं तुम्ही अभंग वगैरे भरपूर पाठ असतील की आता?
अभंगपाठ आहेत, पण कसं की अडाणी असल्यामुळं थोडंसं नाही, शाळा नाही अजिबात.
हां. तुम्ही शाळेत गेलो नाहीत? बर. पण तरी अभंग वगैरे सगळं पाठ.
अभंग आहेत.
बरं. तर काकड आरती वगैरे सगळं?
हा, काकडे आरती सगळी भरपूर सगळी येत नाहीत.
बरं
तुम्ही म्हणायला लागल्यावर तुमच्या मागे सर्व म्हणू शकणार, आनंद सगळी येत नाही स्वतःला.
बरं बरं.
पण का काकड्याला जाती दरवर्षी.
काका. हां हां.
आजी, आता पस्तीस वर्ष तुम्ही अ, वारी करताय, जीवनाचं सार काय वाटतं तुम्हाला?
हां, आता जीवनाचा सार काय, कितीतरी आनंदच आहे, ह्या आनंदाला पार नाही.
हां हां
आता एकच देवाला मागणी की आहे असं
नाही नाही, तुम्ही अजून भरपूर जगणार आहे आजी. बा- एवढा सगळा उत्साह आहे तुमच्या मनामध्ये आणि ही जी ऊर्जा आहे ही ऊर्जाच तुम्हाला पुढं पुढच्या दिंडीसाठी प्रोत्साहित करते.
आहे आहे आनंद आहे.
काय वाटतंय? हम्म. आता अ, सगळं तुम्ही सांगितलं, नातू आहेत, सुना आहेत, पंढरीरायाकडे आता काय मागणं आहे?
आता काही मागणं नाही, आनंद. आणि आमच्या मागं चालावे आमच्या सांगत मुलांनी सुनबाईनी.
हां
आम्ही जसे तुळस हांडा घेऊन चालतोय, मालक विना घेऊन चालत होते, त्यांच्या मागं त्यांनी सुद्धा करावी अशी इच्छा आहे.
हां हां या बाकीचे तुमच्या कुटुंबातले आहेत की सो सहकारी आहेत काय?
आहे ना बा, एकाच गावचे आहेत पण गावातले एक जाऊबाई आहे धाकटी,
आम्ही आपल्या एका दिंडीतले फक्त दिंडीतले आम्ही दिंडीतले एका गावातले आम्ही सगळे.
हां
एक धाकट्या सासऱ्यांची सुनबाई आहे.
बरं बरं.
आम्ही तिघी जावा आहेत आता ह्यात.
आजींचे एवढे मोठे तुम्ही तुम्ही आता ऐकलं असेल, काय वाटतं आजींना?
आजींना लय आनंद वाटतो या, लय भरपूर आनंद वाटतोय.
हां तुमचं
आमच्यात म्हणजे आजीच वयस्कर आहे सगळ्यात.
हा.
अशा दिंडीत म्हणजे आजी वयस्कर आहे सगळ्यात, आणि त्यांना धरून आम्ही
बरं बरं बोला. हां
सगळी तेवढी दिंडी अशी
चालतो आपलं सगळेजण.
तुम्ही कधीपासून करताय?
मानिती भीती.
आमची सहावी वारी, आम्ही पण तिथलेच एकाच गावातले आहेत सगळे.
बर. आणि आजी नसल्यावर कसं वाटतं तुम्हाला?
आजी नसल्या बुच बुच वाटतं ना जरा, की आजी असल्यावर समाधान वाटतं.
अहो, गेल्या वर्षी दिंड्याची अलकणी मी राहिली देवायचं आठ जणी अंतराणी, तर तिथं गेल्यावर आबांनी अशा हातात धरले, मामी म्हणले काय आमची दिंडी चालली का?
हां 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 हां
म्हणलं आता आवा मामा गेले त्यांच्या मागं काही ब दिंडी राहिली का आपली? नाही म्हणले मामी, दिंडी सुनीच चालली आमची.
हां
एवढे दिंडी चालक बोलले, लय मोठे येते आपल्यापेक्षा, पण आनंद सगळ्या दिंडीला अख्खा आनंद आजीचा आहे.
बर बर <laughs> बर, धन्यवाद.
धन्यवाद.
तर अ, आता Ajibai पस्तीस वर्ष झालं त्या वारी करतायत, न चुकता न थकता, आणि ही जी वारी आहे ही त्यांना पुढच्या वारीसाठी उत्साह देते, ऊर्जा देते. थांबत देतात. धन्यवाद.